आद्य स्वयंभू शक्तीपीठ असलेल्या सप्तशृंगी गडावर त्रिगुणात्मक स्वरूपी सप्तशृंगी मातेचा चैत्र उत्सव उद्यापासून सुरू होणार आहे त्या दृष्टीने नियोजनाबाबत काल अधिकारी ट्रस्ट ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची संयुक्त आढावा बैठक जिल्हाधिकारी अध्यक्षतेखाली सप्तशृंगी गडावर हॉल मध्ये घेण्यात आली श्री सप्तशृंगी निवासनी चैत्र उत्सवाचे नियोजन कायदा व सुव्यवस्था राखणे भाविकांच्या गर्दीचे नियोजन संभाव्य आपत्कालीन परिस्थितीचे योग्य प्रकारे नियंत्रण आवश्यक ते मदत कार्य प्रक्रिये संबंधित निराधारित पूर्तता होण्यासाठी येथील रोपवेच्या मीटिंग हॉलच्या कार्यालयात बैठक झाली प्रशासनाचे विविध विभाग प्रमुख सप्तशृंगी निवासनी देवी ट्रस्ट सप्तशृंगी गड व नांदुरी ग्रामपंचायत पदाधिकारी व्यापारी ग्रामस्थ प्रतिनिधी उपस्थित होते एकवीस मार्च ला झालेल्या आढावा बैठकीत ठरल्याप्रमाणे नियोजन करण्यात आले की नाही याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांकडून माहिती घेण्यात आली बैठकीचे स्वागत व सभेची प्रस्तावना विश्वस्त सुदर्शन दहातोंडे यांनी केले कळवणचे गट विकास अधिकारी पोलीस निरीक्षक गखेंद्र टेंभेकर आग्रा वाहतूक अधिकारी किरण भोसले वन विभाग अधिकारी दीपाली गायकवाड गड व नांदुरी सरपंच सदस्य गडावरील ग्रामस्थ सरपंच रमेश पवार उपसरपंच संदीप व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अजय दुबे सदस्य राजेश गवळी विवेक ग्रामसेवक गड नांदुरी सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते चैत्र उत्सवा दरम्यान भाविकांची वाढती गर्दी पिण्याच्या पाण्याच्या आवश्यकतेचा विचार करता पहिली पायरी गणेश मंदिर श्रीराम टप्पा श्रीराम मंदिर उतरती पायरी धर्मादाय दवाखाना शिवालय तीर्थ आदी ठिकाणी पाणपोई सुरू करण्यात येणार आहे भाविकांसाठी तात्पुरत्या स्वरूपात स्वच्छतागृह गृह उभारणी श्री भगवती मंदिर प्रवेशद्वारा व नांदुरी ते सप्तशृंगी आदी ठिकाणी लाइटिंग बसवणे यात्रा कालावधीत मोफत श्री भगवती महाप्रसाद अग्निशमन बंब व्यवस्था आपत्ती व्यवस्था साफसफाई व्यवस्था फॅनक्युलर रोक वे प्रकल्प संदर्भीय वर्दी व सुलभ दर्शन अशा अनेक विषयांवरती चर्चा झाली मात्र या कालावधीत खासगी वाहनांना बंदी असून अधिकृत पासेस वाहतुकीत प्रशासनाने पासची व्यवस्था केली आहे यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविक येणार असल्याने रस्ता दुरुस्तीचे काम तातडीने पूर्ण करण्यात यावे व भाविकांची सुरक्षा व सुविधा लक्षात घेऊन नियोजन करावे असे तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी दिले सुरक्षेसाठी अतिरिक्त पोलीस अधीक्षकांसह हो। दोन उप अधीक्षक वीस निरीक्षक पंधरा उपनिरीक्षक दोनशे पंच्याण्णव कर्मचारी आणि दोनशे पन्नास हेड कॉन्स्टेबल तैनात राहणार आहेत दरम्यान पाच एप्रिल पासून सप्तशृंगी गडावरती चैत्र उत्सव सुरू होत असून लाखो भाविक येण्याची शक्यता आहे त्यामुळे गडावरती वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी चार एप्रिल ते बारा एप्रिल पर्यंत खासगी वाहनांना गडावरती बंदी राहणार आहे एसटी मध्ये भाविकांसह प्रवासी वाहतूक सुरू राहील पायी दर्शन करणाऱ्यांसाठी अनेक ठिकाणाहून दर्शन रांगेची व्यवस्था प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे सोलंकी वणी